आम्ही करतो तर जातीवाद म्हणताय संतोष भाई देशमुखांना जर आम्ही न्याय मागितला तर आम्हाला जातीवादी म्हणता ही तुमची कोणती भाषा आहे हे नवीन षडयंत्र सुरू झाले आपण जर संतोष भायाकडून बोललो आपल्याला म्हणते हे जातीवाद करायला लागले हे तुम्ही नवीन शब्द आणि षडयंत्र आणले आम्ही संतोष भायाकडून बोललो की आम्ही जातीवादी आणि तुम्ही अरे आरोपीला सांभाळतात ते काय तुम्ही आरोपीला गाड्या घेऊन पळता ते काय आणि संतोष भावाला क्रूरपणे तुम्ही मारलं तो जातीवाद नाही आहे का आम्ही आरक्षण मागितलं की आम्ही जातीवादी आणि तुम्ही कोणतंही वरबडून खाताय मग तुम्ही जातीवादी नाही याला काय म्हणायचं ते म्हणू द्या इथून पुढचा काळ आपवधरा जर या समाजावर अन्याय व्हायला लागला तर आपल्याला सुद्धा गावात्यांना घरात घुसून बाहेर काढावं लागणार आहे ना विलाजे आपला आपला नाविलाजे आपल्या लेकराचे जर तुकडे होणार असले तर सहन करायची सुद्धा काही परिसीम असती कोणते मराठे आहेत आपण आपण आता संयम का मागायचा जा, जर पुढच्या काळात आपल्या समाजावरती आणि माता माऊलीवरती हल्ले झाले तर उत्तर जशाला तसाच द्यायचा आपण हटायचं नाही समाज जगणार नाही तुम्हाला सांगतो आपण साथ दिली नाही तर आपण जर आपल्या समाजाच्या पाठीशी खंबीर उभा राहिला नाही तर आपला समाज जगणार नाही ठामपणाने उभा राहा ते संदीप क्षीरसागर ओबीसीचे कचा कच कत इथे हो जाऊ द्या त्या अण्णाला सुंबरच नाही राहिलं ते तर असं खिची देत एखा खिची देत कसलं गण पाहिजेत राव हे असायचा विषय नाही असलेच पाहिजेत यांच्या या या मुंडक्यावर पाय देणारे असलेच पाहिजेत याला आज मराठे म्हणते जो आमदार तो कुठल्याही पक्षाचा असू द्या माहिती असू द्या नाही तर महाविकास आघाडी असू द्या जो आपल्या बाजूना बोलान या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी त्याच्या पाठीमाग ठाम उभारायचं त्याला उघड पडू द्यायचं नाही नेत्रोत फित्रोत जाऊ द्या खड्ड्यात तिकडं समाजाच्या बाजूनं त्यांनी देऊन ताबदेन डबल मग त्यांना कचका कळन परभणी कशाला म्हणतात धाराशिव कशाला म्हणतात दांडे मूळच तर माग सरकत नाही मग आम्ही करू देच आता यांनी फक्त देशमुख कुटुंबियाला डबल त्रास देऊ द्या दे। मग यांना काचका सांगू जात यांना त्याचा थोडं सापडून द्या त्याला थोडं सापडून द्या त्याला सुद्धा वाजवतो मी त्यालाही सोडित नाही आपलं ना डायरेक्ट नाव असते आपलं ते दाटोमोटी नाव नसतं त्यांच्यासारखं आकान बन हाकीननन फाकीननन आपण असले अंदाज नाव नाही घेत उलसीक सापाडा घेत डायरेक्ट नाव आणि त्यांनी मध्ये टाकला की त्याला आम्ही राज्यातच नाही फिरून देत हा त्याला राज्यात फिरून देत नाही तो फक्त थोडा बी तो धनंजय मुंडे सापडू द्या किंवा किलिव मिळू द्या याला राज्यातच फिरू देत नाहीत आपण याला सुट्टीच नाही आता तुम्ही धनंजय देशमुखला धमक्यात